बहुप्रतीक्षित चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेला आता अवघे पंधरा दिवस शिल्लक आहेत. या स्पर्धेसाठी आठ तगडे संघ मैदानात उतरणार आहेत. याच संदर्भात ऑस्ट्रेलियाचा माजी कर्णधार रिकी पॉन्टिंगने भविष्यवाणी केली आहे. पॉन्टिंग म्हणाला, स्पर्धेत भारत आणि ऑस्ट्रेलिया या संघांना पराभूत करून पुढे जाणं इतर संघांसाठी खूपच कठीण असेल. सध्या या दोन संघांमध्ये असलेल्या खेळाडूंचा दर्जा पाहिला की आपोआपच त्याचा अंदाज येतो. I C सीच्या गेल्या काही स्पर्धांमधील या दोन संघांची कामगिरी पहा. दोनही संघांनी आपली छाप पाडली आहे आणि संपूर्ण जगाला आपला दर्जा दाखवून दिला आहे. बड्या स्पर्धांमध्ये फायनलच्या सामन्यात या दोघांपैकी एकाने कायमच आपलं स्थान राखलं आहे. त्यामुळे हे दोन संघ चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल खेळतील. मित्रांनो, तुमच्या मते कोणते दोन संघ चॅम्पियन ट्रॉफीचे फायनल खेळतील ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.